आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एखादा असा प्रसंग येतोच, त्यावेळी आपल्याला जाणीव होते की ही गोष्ट आपल्यासाठी देवानेच केली आहे. देवाने आपल्यासाठी जे निवडलेलं असतं तेच आपल्या वाट्याला येतं. कलाकारांच्या आयुष्यातील असेच देवाची प्रचिती आलेले प्रसंग आपण जाणून घेणार आहोत त्याची कृपा या आपल्या नव्या सेगमेंटमध्ये. रियालिटी शोमध्ये आलेल्या अपयशानंतर स्वामींनी अभिनेत्री गिरीजा प्रभूसाठी कशी मालिकेची संधी आणली याबद्दल तिने सांगितलंय.
ॲक्च्युली ही sukh mhanje nakki kay asta ही जी मालिका आहे, याच मालिकेचा एक्सपिरियन्स आहे मोठा. सो याच्या आधी तर मी ऑडिशन्स देत होते प्रोजेक्टसाठी, फिल्मसाठी असेल किंवा सिरियलसाठी असेल, आणि ह्या शोच्या आधी मी एक रियालिटी शो करत होते. सो माझी खूप इच्छा होती की मी फिनालेपर्यंत जावं आणि मी एलिमिनेट झाले. सो मला खूप वाईट वाटत होतं, कारण तो माझा पहिला पहिला एक्सपिरियन्स होता रियालिटी शोचा आणि मी एक्सपेक्ट करत होते ॲटलिस्ट फिनालेपर्यंत जाईन मी माझ्या परफॉर्मन्सवरनं. सो तसं नाही झालं, तर मला खूप वाईट वाटत होतं. आणि त्याच्यानंतर लगेचच मला या सिरियलच्या ऑडिशनसाठी फोन आला होता. सो मी तेव्हा थोडीशी मूड ऑफ असल्यामुळे माझा असं होतं की माझी इच्छा नाही आहे द्यायची, पण तरी पण मी 2-3दा फोन आला म्हणून मी ऑडिशन दिलं. आणि जनरली ऑडिशन देताना असं नेहमी व्हायचं की अरे आता इथे सिलेक्शन व्हावं किंवा ही भूमिका आपल्याला करायला मिळावी, पण फॉर the first time मी असा डोक्यात विचार नाही आणला की बाबा ठीक आहे मला सांगतायत ऑडिशन दे म्हणून देते. पण मी ऑडिशन दिलं आणि त्यासाठी सिलेक्शन झालं गौरी या कॅरेक्टरसाठी. सो तेव्हा मला असं झालं की जे मला वाईट वाटत होतं ते जे घडलं ते काही रिझन्समुळे घडलं, देवाची इच्छा होती, म्हणजे हे पुढे लिहिलं होतं त्यामुळे ते घडलं, जे त्याच्याहून मोठं लिहिलेलं होतं त्यासाठी. सो हा माझा एक मोठा एक्सपिरियन्स होता.
गिरिजाने तर तिचा अनुभव rajshri marathi showbuz सोबत शेअर केला. तुमचा असा अनुभव आणि या सेगमेंटमध्ये कोणत्या कलाकाराचे असे अनुभव तुम्हाला ऐकायला आवडतील हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.